गणपती बाप्पा वंदे संघर्ष हमारा नारा है, संघर्ष हमारा नारा है. हम सब एक है, हम सब एक है. महाराष्ट्र कृती समितीचा, महाराष्ट्र कृती समितीचा हक्काची एसटी आमच्या हक्काची. इन्कलाब अभी नहीं तो, अभी नहीं तो.
लातूर जिल्ह्याभरामध्ये आज सकाळपासूनच ST कर्मचाऱ्यांचा आंदोलन सुरू आहे. या आंदोलनामध्ये लातूर जिल्ह्यातील सर्व आगारामध्ये काम बंद आंदोलन करून धरणे आंदोलन ST कर्मचाऱ्यांच्या वतीने करण्यात आलं आहे. काय त्यांची मागणी आहे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत ST कर्मचारी आहेत. ताई, काय सांगाल, काय मागणी आहे?
राज्य शासनाप्रमाणे वेतन मिळावं आम्हाला आणि माननीय उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री साहेबांनी 7 तारखेला बैठक बोलवलेली होती, संयुक्त कृती समितीची बैठक बोलवली होती, पण त्यानंतर त्यांनी 20 तारीख दिली आणि 20 तारीख उलटून गेली तरी 3 तारखेपर्यंत आम्ही त्यांची वाट बघितली तरी त्यांनी आम्हाला बोलवलेलं नाही. त्यामुळं आम्ही आज धरणे आंदोलन स्वीकारलेलं आहे आणि आम्हाला एवढीच मागणी मान्य करावी त्यांनी की राज्य शासनाप्रमाणे आम्हाला वेतन देण्यात यावं.
किती वेळ झाला हे आंदोलन सुरू आहे आणि काय तुमची मागणी आहे?
सकाळपासून आहे आज. राज्य सरकारप्रमाणे आम्हाला वेतन द्यावं एवढीच आमची मागणी आहे.
आता जी सध्या वेतन मिळतं त्याच्यामध्ये संतुष्ट नाही का तुम्ही?
नाही सर, नाही.
मग कसं ऍडजस्ट करताय, भागवताय कसं आहे पूर्ण घर परिवार?
असंच भागवतो सर. आता का नाविलाज आहे, त्याच्यामध्येच आम्हाला सगळं घर प्रपंच भागवावं लागते. लेकरांचे सगळे हौशी गौशी बाजूला ठेवून आम्हाला जेवढ्यामध्ये पगार आहे तेवढ्यामध्येच आम्हाला सगळं हे करावं लागते. पण सरकारला एवढं बी समजत नाही की आता हे सगळ्यांना सवलती देते, सगळ्यांना योजना दिले, हे दिले, पण ST कामगारांनाच का बरं वाऱ्यावर सोडले हेच आम्हाला समजत नाही आहे.
नक्कीच. काय आता हे आंदोलनचे तुम्ही प्रमुख नेतृत्व करताय, हे लातूर जिल्ह्यामध्ये किती ठिकाणी असे आंदोलन चालू आहे आणि काय ह्यांची सगळ्यांची मागणी असेल?
लातूर विभागामध्ये एकूण पाच डेपो आहेत. 5 डेपोमधले पाचही डेपो आज पूर्णपणे 100% क्षमतेने बंद आहेत. त्यामध्ये विभागीय कार्यशाळा, विभागीय कार्यालय हे पण 90% बंद आहे. पूर्ण प्रशासकीय कर्मचारी, यांत्रिक कर्मचारी, चालक, वाहक हे पूर्ण आवर्जून ह्या संपामध्ये एकत्र येऊन हा लढा लढत आहेत. शासनाने लाडकी बहीण योजना काढली, लाडका भाऊ योजना काढली. आता शासनाला एक लाटशी विनंती एवढीच आहे की आमची लाडकी लालपरी एवढी एक सुविधा आम्हाला द्यावी. आमच्याकडे हे त्या नजरेने आपल्याकडे बघावं आणि आम्हाला एक त्यांचाच कुटुंबाचा सहभागी एक कर्मचारी म्हणून साथ देऊन आम्हाला त्यांनी आमचं त्यांच्यासारखं वेतन द्यावं, एवढीच मी सरकारला आपल्या माध्यमातून विनंती करतो आणि आमचा हा संप लवकरात लवकर त्यांनी मिटवावा हा विनंती करतो.
नक्कीच. आणखीन आपल्यासोबत कर्मचारी आहेत, येणारे काय भूमिका असणार आहे आपल्या आंदोलनाची?
आता सरकारला आम्ही गेल्या ऑगस्ट महिन्यापासून आहे, गेल्या ऑगस्टमध्ये 7 तारखेला बैठक घेतली माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आणि त्या बैठकीमध्ये असं आश्वासन दिलं की आम्ही 20 तारखेला एक बैठक घेऊ आणि तुमचं काय ते फुल अँड फायनल करून टाकू. मग ST कर्मचाऱ्यांनी त्या आश्वासनावर विश्वास ठेवला आणि 20 तारखेची वाट पाहत राहिले. पण 20 तारखेला ना मुख्यमंत्र्यांना आमची आठवण आली ना बैठकीची आठवण आली, त्यांनी आम्हाला तसंच वाऱ्यावर सोडून दिलं. शेवटी नाविलाजानं आम्हाला आज ह्या 3 तारखेला कामबंद आंदोलन ठेवावं लागलं. आणि जर मुख्यमंत्र्यांनी यावेळेस जर काही निर्णय नाही घेतला तर हे आंदोलन असंच बेमुदत किती दिवस चालू राहील. आणि गणेशोत्सवाच्या टायमावर जर काही प्रवाशांची गैरसोय झाली तर याला सर्वस्वी जबाबदार महाराष्ट्र शासन राहील.
नक्कीच जोपर्यंत ST कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच सुरू राहील असा पवित्रा ST कर्मचाऱ्यांच्या वतीने घेण्यात आला आहे. Asif Patel, news state Maharashtra, Ausa, Latur.